मध्य रेल्वेच्या सोलापूर विभागानं एकशे अठ्ठेचाळीस अनधिकृत विक्रेत्यांना पकडून त्यांच्याकडून नव्वद हजार रुपयांचा दंड वसूल केला.
सोलापूर रेल्वे विभागानं एकशे अठ्ठेचाळीस अनधिकृत विक्रेत्यांना पकडलं, जे बेकायदेशीरपणे शिजवलेले खाद्यपदार्थ, अनधिकृत ब्रँडच्या पाण्याच्या बाटल्या, पॅकबंद नाश्ता, शीतपेये, गरम कॅम्पसमधून चहा, कॉफी यांची विक्री करताना आढळून आले. रेल्वे प्रशासनाकडून सव्वीस एप्रिल ते दहा मे दरम्यान सोलापूर, वाडी, कलबुर्गी आणि कुर्डुवाडी रेल्वे स्थानकावर ही कारवाई करण्यात आली. यामध्ये एकशे अठ्ठेचाळीस अनधिकृत विक्रेत्यांवर कारवाई करून त्यापैकी मुख्य सत्तर अनधिकृत विक्रेत्यांवर गुन्हा दाखल करण्यात आला आणि सर्व अनधिकृत विक्रेत्यांकडून सत्याऐंशी हजार पाचशे पाच रुपयांचा दंड वसूल करण्यात आला. यामध्ये रेल्वे स्थानकातील अधिकृत केटरिंग स्टॉलवर बेकायदेशीरपणे शिजवलेले खाद्यपदार्थ, अनधिकृत ब्रँडच्या पाण्याच्या बाटल्या, अनधिकृत आणि कालबाह्य पॅकबंद नाश्ता, शीतपेये स्टेशन कॅटरिंग स्टॉलवर विक्री करताना आढळून आलेल्या सर्व अधिकृत विक्रेत्यांवरही कारवाई करण्यात आली. अनधिकृत विक्रीमुळे केवळ आरोग्यालाच धोका निर्माण होत नाही, तर प्रवाशांच्या एकूण प्रवासाच्या अनुभवाशी तडजोडही होते. रेल्वेच्या आवारात किंवा गाड्यांवर अनधिकृतपणे विक्री करणाऱ्या कोणत्याही व्यक्ती आढळल्यास त्यांच्यावर कठोर कारवाई केली जाईल, असा इशारा वरिष्ठ विभागीय वाणिज्य व्यवस्थापक योगेश पाटील आणि विभागीय सुरक्षा आयुक्त आदित्य यांनी दिला. शिवाय अशी कोणतीही व्यक्ती आढळल्यास तात्काळ कारवाईसाठी संबंधित अधिकाऱ्यांना कळवावं असं आवाहन करण्यात आलं आहे.